पितृपक्षाच्या काळामध्ये पितरांसाठी जर का तुम्ही नैवेद्य करत असाल तर त्यांच्या नैवेद्यामध्ये चुकूनही अजिबात ह्या भाज्या आपल्याला बनवायच्या नाही आहेत किंवा स्वयंपाकामध्ये तुम्ही ह्या गोष्टीचा वापर करायचा नाही आहे. यामुळं आपल्याला प्रखर पितृदोष लागून त्याचे परिणाम संपूर्ण कुटुंबाला भोगावे लागतील, घरामध्ये पैसा टिकणार नाही आणि दारिद्र्य येईल. तर पितृपक्ष म्हणजे काय, तर पितरांची आठवण काढण्यासाठी आता जो पक्ष पंधरवडा सुरू होणार आहे, 15 दिवसांचा काळ आहे, तर त्याला पितृपक्ष म्हणतात. संपूर्ण पितरांसाठी समर्पित असणारा हा पंधरवडा यंदा 18 सप्टेंबरपासून सुरू होत आहे आणि 2 ऑक्टोबरला संपत आहे. आपले पित्र म्हणजेच की आपल्या घरामध्ये मरण पावलेल्या व्यक्ती, त्यांना आपण पित्र म्हणतो. तर त्या ज्या तिथीला वारलेले आहेत, हे जग सोडून गेलेले आहेत, त्या तिथीला आपण ह्या पंधरवड्यामध्ये त्यांच्या तिथीला आपण त्यांना नैवेद्य समर्पित करत असतो. यामुळं आपल्या पितरांना पितृलोकात जेवण मिळतं अशी धारणा आहे. आपले पितरांचे आपल्यावर आशीर्वाद असतील तर ते कुटुंब सदैव सुखी राहतं, त्यांना कुठल्याही कामामध्ये अडचण येत नाही. पण एखाद्याच्या घरामध्ये एखाद्याला पितृदोष असेल तर त्यानं कितीही पैसा कमवला तरीसुद्धा तो पैसा घरामध्ये टिकत नाही, यांना त्या कारणाने तो पैसा निघून जातो. घरामध्ये सतत वाद होतात, हाती घेतलेलं काम होत नाही, म्हणजेच कुठलंही चांगलं काम हे सहज त्याच्या घरामध्ये होत नाही. अर्थातच त्याला पितृदोष कारणीभूत असतो. तर पितरांसाठी आपण नैवेद्य करतो, पितरांची आठवण काढणंसुद्धा जरुरी आहे. आपल्या पितरांनासुद्धा वाटतं की आपल्या पुढचे जे वंशज आहेत त्यांनी कधीतरी आपली आठवण काढावी, आपल्याला नैवेद्य अर्पण करावा आणि असं आपण केलं तर त्यांचे शुभाशीर्वाद हे त्यांच्या वंशजावर हे नेहमी राहतात. त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळाल्यामुळं आपली कामामध्ये प्रगती होती. जसं की देवांचा आशीर्वाद आपल्यासाठी महत्त्वाचा असतो, त्याच पद्धतीनं आपल्या पितरांचा आशीर्वादसुद्धा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. आपण पितरांच्या नैवेद्यामध्ये पुरणपोळी करतो, गव्हाची खीर करतो, तांदळाची खीर करतो, अळूवडी, पाटवडी, पाटवडीचा रस्सा, त्याच पद्धतीने भेंडी, गवार, पंचामृत, भजी, कुरडई, पापड, वेगवेगळ्या कोशिंबिरी, चटण्या असे विविध पदार्थ आपण पितृपक्षामध्ये आपल्या पितरांसाठी करत असतो. पण नैवेद्य करताना तुम्ही जर का काही चुकीच्या गोष्टी त्यामध्ये करत असाल, कळत किंवा नकळत तुमच्या हातून या गोष्टी घडत असतील तर त्याचे दोषसुद्धा तुम्हाला 100% लागतात. त्यामुळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या चुका तुम्ही करू नयेत म्हणून ते कुठले पदार्थ आहेत, काय गोष्टी आपल्याला नैवेद्यामध्ये करायच्या नाही आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओला अगदी सुरुवात करण्याआधी जर का तुम्ही पहिल्यांदाच हा माझा व्हिडिओ पाहत असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण देवांसाठी जो नैवेद्य करतो त्या नैवेद्यामध्ये आपण कांदा लसूण ज्या पद्धतीनं वर्ज्य करतो त्याच पद्धतीनं पितरांच्या नैवेद्यात पितृदेव आपण त्यांना म्हणतो, त्यामुळे पितृदेव आपण त्यांना मानतो, त्यामुळे त्यांच्या नैवेद्यामध्ये सुद्धा आपल्याला कांदा लसूण अजिबात वापरायचा नाही आहे. कांदा लसूण न वापरता सुद्धा तुम्ही सात्विक जेवण बनवू शकता. त्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची, आलं, जिरं यांचा कुटून वापर करू शकता. कढीपत्त्याची फोडणी देऊ शकता. भरपूर अशी कोथिंबीर, ओलं खोबरं घालून तुम्ही सात्विक पद्धतीचा स्वयंपाक पितरांसाठी आपल्या करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या पितरांना बघा, काही काही लोकांना हा तामसिक आहार खूप आवडतो. आता तामसिक म्हणजे मटण, मच्छी, नॉनव्हेज आपण त्यांना आवडतंय म्हणून सुद्धा अजिबात या पक्ष पंधरवड्यामध्ये आपण नॉनव्हेज घरामध्ये शिजवायचं नाही आहे. असं केलं तर आपल्याला त्याचे दोष लागतात. जरी आपल्या गेलेल्या पितरांना ह्या गोष्टी प्रिय होत्या तरीही आपण त्यांच्या 10व्या 13व्याला ह्या गोष्टी त्यांना नैवेद्यासाठी ठेवू शकतो, पण पक्ष पंधरवड्यात पितृपक्षामध्ये आपण त्यांना हा तामसिक नैवेद्य दाखवायचा नाही आहे. त्याच पद्धतीनं वांगं ही अशी भाजी आहे की ती पितरांना अजिबात चालत नाही, त्यामुळे आपण त्यांच्या नैवेद्यामध्ये वांग्याची भाजी ही टाळायची आहे. त्याच पद्धतीनं दुसरी महत्त्वाची भाजी म्हणजे कोबीची भाजी. कोबीची भाजी इतर वेळेस आपण नैवेद्यामध्ये वापरतो, टिफिनमध्ये, डब्यामध्ये करण्यासाठी झटपट वापरतो, पण कुठल्याही पितरांच्या नैवेद्यामध्ये कोबी ही चालत नाही. त्यामुळे तुम्ही कोबी, वांगं, कांदा, लसूण आणि जे नॉनव्हेज पदार्थ आहेत ते आपल्याला पितरांच्या नैवेद्यामध्ये ठेवायचे नाही आहेत. पितृदोष म्हणजे काय? पितरांचे दोषातून मुक्त होण्यासाठी तुम्ही साध्या सोप्या पद्धतीनं कोणते उपाय करू शकता? अगदी एकसुद्धा रुपये खर्च न करता आपण पितृदोष आपल्या घरामधला कमी कसा करता येईल किंवा एखाद्याच्या घरामध्ये पितृदोष आहे हे कसं ओळखावं याविषयीचे व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर पोस्ट केले. जर का ते व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की पहा. आजच्यापुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.